मराठा उद्योजक कक्षमधील सर्व बिझनेस ओनरला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, बऱ्याच वेळा उद्योजक आपल्या व्यवसायामध्ये एक थर्मोस्टॅट लावतो आणि त्याच्या पुढे जाणे त्याला कठीण असतं. ऑपरेशन मध्ये तो इतका अडकलाय की तो एक ट्रॅप आहे, ती एक जेल आहे, समजत सुद्धा नाही. बिझनेस स्केलअप करताना सिस्टम स्ट्रॅटेजी नसल्यामुळे खूप साऱ्या गोष्टींमध्ये तो अडकलेला असतो आणि मग त्याच्या पॅशनवर काम करणं त्याला कठीण होतं. तो कसा एक टीम इन करू शकतो, बिझनेस स्केलअप करू शकतो, लिगसी क्रिएट करू शकतो आणि जो व्यवसाय करतोय त्याच्यात फन टू रन करताना मजा त्याला कशी येणार आहे, या संदर्भात स्पिरिच्युअल आणि रिलेशनशिप बेस काही गाईडलाईन शेअर करायला मी येतोय. 5 जानेवारीला रविवारी सकाळी ठीक 9:30 वाजता आपण सगळे भेटतोय सयाजी हॉटेलमध्ये. भूतो ना भविष्यती असा इव्हेंट होतोय. 2025 ची एक उत्तुंग भरारी घेण्यासाठी, तुमच्या व्यवसायाला एका विशिष्ट उंचीवर नेण्यासाठी आपण हा इव्हेंट खास मराठा उद्योजक कक्ष या लोकांसाठीच घेऊन येतोय. भेटूयात 5 जानेवारीला. Thank you so much.